आदेश माऊली रामकृष्ण हरी अलख निरंजन, ज्ञानोबा माऊली तुकाराम. माऊलींच्या आपल्या या देवाच्या आळंदी या पुण्यपवित्र क्षेत्रामध्ये आपण आता जे आहोत ते ह्या विश्रांत वडच्या ह्या पावन क्षेत्रात, की जिथे माऊलींनी म्हणजे मुक्ताई माऊली आणि माऊलींनी चांगदेव महाराजांचं गर्वहरण त्या ठिकाणी केलं. ती पावनभूमी जी आहे ती इथून अवघ्या एक 18 ते 21 पावलांवर आहे. आणि त्याच्याच बरोबर आपण या ठिकाणी आपल्या सर्व नाथभक्तांच्या हस्तस्पर्शाने, पवित्र स्पर्शाने या ठिकाणी आपण या माऊलींच्या पादुका या ठिकाणी स्थापन केल्या आणि ह्या पाषाणावर त्या केलेल्या आहेत. हा जो पाषाण आहे तो भरीव पाषाण, साधारणतः 150 किलोचं हा पाषाण आहे, आपण पाहू शकताय. आणि माऊलींसाठी खास बनवून घेतलेली ही देवळी आहे. हे खास बनवून घेतलेली देवळी ही पण पाषाणाची आहे. आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला माऊलींचं जे आपले नाथांचं अधिष्ठान असलेलं जे आपल्या माऊलींची, नाथांची, नवनाथांची जी मूर्ती आहे ती इथे लावण्याचा प्रयत्न आपल्या नाथभक्तांनी केलेला आहे. आणि इथे आपण पाहू शकता बघा, माऊलींची मूर्ती, अलख निरंजन माऊली, अलख निरंजन सबदुख भंजन, हे आपल्याला इथे लावलेली आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय माऊलींच्या या आपल्या ज्या आपल्या नित्य उपासनेतल्या, नाथ उपासनेतल्या ज्या मूर्ती आहेत त्याही इथे लावलेल्या आहेत. आणि हा जो परिसर आहे तो आज आपल्या नाथभक्त माऊलींनी इथे स्वच्छ करून घेतल्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय की या ठिकाणी बाप्पांची जी काय गंडकी पाषाणातली जी मूर्ती आहे ती पण या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद या ठिकाणी आपल्या सर्व माऊली भक्तांवर असावेत. ओम नमो गुरुजी. आदेश, आदेश, आदेश. गणपती बाप्पा मंगलमूर्ती ओम नमो गुरुजी.
मोरया. मोरया.
आदेश, आदेश, आदेश. अलख निरंजन आदेश, सबदुख भंजन आदेश, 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 आदेश.